नमस्कार, Shree Datta Capitalमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज आपला ड्रॉ आहे Gold Draw A पाचवा. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण विनर्स कॉईन बघूया. तेवीस, चौतीस, सत्तर, एकोणनव्वद. आता आपण साईड कॉईन बघूया. तेरा, चौदा, बावीस, छत्तीस, अडतीस, त्रेचाळीस. साईड कॉईन काढून झालेले आहे. तुम्ही बघू शकता ही हंडी पूर्णपणे मोकळी आहे. आता आपण सर्व कॉईन हंडीमध्ये टाकूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, सहा, नऊ, दहा, अकरा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, पस्तीस, सदोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर.
एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर. सर्व कॉईन्स हंडेमध्ये टाकून झालेले आहेत. आता मॅम येतील आणि यातनं एक कॉईन काढतील. हात दाखवा. सर्व कॉईन मिक्स करा आणि एक कॉईन काढा. Sixty four sixty four number Bhagyashree ma'am यांचा नंबर लागलेला आहे. खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स मॅम.